आपण एका जादुई प्रदेशात वावरतो. तिथे काय आणि कसं घडेल कोणालाच ठाऊक नाही. नमस्कार मंडळी, मी सायली, तुमची जवळची मैत्रीण. बुक टॉक विथ सायली या सिरीजच्या आपल्या आणखीन एका नवीन एपिसोडमध्ये तुम्हा सर्वांचं खूप स्वागत आहे. तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण आपलं रोजचं आयुष्य सोपं करणाऱ्या वेगवेगळ्या विषयांवरती आपण अगदी साध्या भाषेत बोलत असतो. त्याचबरोबर आपण बुक टॉक विथ सायली या सिरीज अंतर्गत वेगवेगळ्या पुस्तकांमधल्या धड्यांवरती किंवा कवितांवरती बोलत असतो. तर आजचं आपलं पुस्तक आहे The Creative Act, The Way of Being. Rick Rubin यांचं हे पुस्तक आहे. अनुवाद केलेला आहे नीलांबरी जोशी यांनी. बरं, मी पुस्तकं कुठून खरेदी करते हे जर जाणून घ्यायचं असेल, त्याचबरोबर तुम्ही मला सारखं विचारत असता की सायलीताई पुस्तकं सजेस्ट कर, आणि म्हणूनच एका ग्रुपची लिंक मी तुम्हाला खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आणि कमेंट बॉक्समध्ये देते. त्या ग्रुपला जर तुम्ही जॉईन झालात तर तिथे रोजच्या रोज तुम्हाला वेगवेगळ्या पुस्तकांची माहिती मिळणार आहे आणि त्याचबरोबर तिथून तुम्हाला हवं असल्यास घरपोच पुस्तकं सुद्धा तुम्ही मागवू शकता. हे जे पुस्तक आहे या पुस्तकावरती क्रिएटिव्हिटी यावरती बोललं गेलेलं आहे. आपण सर्वच जण क्रिएटिव्ह आहोत. आपण सर्वच जण प्रत्येकच क्षणाक्षणाला किंवा प्रत्येकच दिवशी काहीतरी नवीन निर्माण करू शकतो. काही वेळेला ते सर्वांपर्यंत पोहोचतं, पण काही वेळेला ते आपल्यापुरतंच मर्यादित राहतं. आपल्यातली सृजनशीलता वाढवण्यासाठी, सातत्य, संयम आपल्यातला टिकवून ठेवण्यासाठी या पुस्तकातले वेगवेगळे धडे जे आहेत ते आपल्याला मदत करतात. या पुस्तकामध्ये प्रत्येक जणच निर्मिक असतो, ताल से ताल मिला, सर्जनशीलतेचा उगम, जागरूकता, पात्र आणि चाळणी, निसर्ग हाच गुरु, स्मृती आणि सुप्तमन, मांडणी, आशंकता, घडवा, विचलितता, उद्देश, नियम, विरोधाभास, स्वसंवाद, सहकार, स्वचा सापळा यांसारखे 78 धडे आहेत. मला माझ्या कामांमधलं सातत्य राखून ठेवण्यासाठी आणि सातत्याने क्रिएटिव्हली काहीतरी करण्यासाठी या पुस्तकाची खूप मदत झाली आहे. याच पुस्तकातला अगदी पुढचा धडा मी आज घेतेय, कारण तो मला खूप आवडलाय. स्वरमेळातून बाहेर येणं, आतल्या आवाजांना क्षीण करणं. बघा यात त्यांनी काय सांगितलंय, आपला पहिला प्रकल्प पूर्ण होण्यासाठी एखादं काम, एखादं प्रोजेक्टवरती जर आपण काम करत असू, पहिल्याच प्रोजेक्टवरती जर आपण काम करत असू तर तो पूर्ण व्हायला अनेक वर्ष, अगदी दशकं सुद्धा लागू शकतात. मनाच्या पोकळीत साधारण मार्गानं स्वतःशी संवाद साधत हा प्रकल्प विकसित होतो.
कोणतंही काम पूर्ण होण्यासाठी किंवा ते सर्वांपर्यंत पोहोचण्यासाठी, त्या प्रोजेक्टचं सगळं काम व्यवस्थित होण्यासाठी अनेक वर्ष जातातच. आता आपल्या यूट्यूब चॅनलवरती मी 2.5 वर्ष काम केल्यानंतर, वेगवेगळे प्रयोग केल्यानंतर मग माझ्या आतून हा आवाज आला की आपण काहीतरी सायकोलॉजिकल ट्राय करून बघूयात आणि मग ते विकसित झालं. मग आपलं चॅनेल सर्वांपर्यंत पोहोचलं. आपण एखाद्या जेव्हा प्रोजेक्टवरती काम करतो किंवा आपलं काम किंवा आपलं प्रोडक्ट ज्या वेळेला लोकांपर्यंत पोहोचायला लागतं, त्यावेळेला आपलं लक्ष त्या प्रोडक्टपेक्षा जास्त त्या कामांच्या नियोजनाकडे जातं. आपल्या हाताखालच्या लोकांकडून कामं कशी करून घ्यायची किंवा डेडलाईन्स काय आहेत, कोणाला काय दिलं पाहिजे, प्रेक्षक वर्गांना काय हवं आहे, या सगळ्या गोंधळामध्ये, या सगळ्या कामाच्या नियोजनामध्ये आपलं लक्ष जे आहे ते विचलित होतं. एखादी आवड म्हणून आपण एखादं काम चालू करतो आणि त्याचं रूपांतर कशामध्ये होतं तर आपल्या व्यवसायामध्ये होतं. आणि काय होतं मग स्वतःला मग तिथं कलेमधून आपण स्वतःला व्यक्त करत असतो. मग तिथं काय होतं की आपलं व्यक्त करणं थोडंसं, व्यक्त होणं थोडंसं कमी होतं आणि मार्केटमध्ये आपल्याला स्वतःला राखून ठेवायचं आहे, स्वतःला आपल्याला प्रत्येक वेळी प्रूफ करायचं आहे, हे आपलं ध्येय बनतं. मग सृजनशील पर्यायांपेक्षा व्यावसायिक निर्णय घेतले जातात. कलाकाराला या प्रवासातून ट्यून आउट हा प्रकार शिकायला लागतो. बाहेरून येणारे ताणतणाव आपल्या अंतर्गत कला प्रक्रियांवर मात करण्यापासून आणि आपल्या सृजनशीलतेवर आघात करण्यापासून रोखणं शिकावंच लागतं. जे काही बाहेरून आयडियाज येत आहेत किंवा बाहेर जे काही चाललंय त्याच्याकडे आपलं सातत्याने लक्ष असतं. आपल्याला त्या रेसमध्ये स्वतःला टिकवून ठेवायचं असतं आणि याच्यामध्ये आपण कलाकाराप्रमाणे नाही तर आपण एखाद्या व्यावसायिकाप्रमाणे निर्णय घ्यायला लागतो. पण इथं सुद्धा आपल्याला कलाकाराप्रमाणेच निर्णय घेता येणं शिकायला हवं. बाहेरून येणारा जो ताणतणाव आहे त्याला आपल्याला कंट्रोल करता यायला हवं. आणि म्हणूनच मला असं वाटतं की आपण कामच असं निवडावं की त्या कामामध्ये आपण आपोआपच व्यक्त होत चाललोय, बाहेरचा परिणाम आपल्यावरती जास्त होत नाहीये. कारण मला असं वाटतं की जर आपण एखादं काम प्रामाणिकपणे आणि अगदी मनापासून व्यक्त होणं हा एकच मुद्दा ठेवून त्याला जर स्टिक राहून एखादं काम केलं तर 100% ते लोकांना रिलेट करतं. जोपर्यंत आपण आपल्या प्रॉब्लेम्सना डील करत एखादं काम करत नाही. आता आपल्या कार्यशाळांचं किंवा आपल्या व्हिडिओचा हेतू काय असतो की जे प्रॉब्लेम्स आम्हाला आलेले आहेत त्याच्यावरती सोल्युशन आम्ही काय केलं, आम्ही काय करून बघितलं, ते तुमच्यापर्यंत पोहोचवणं. मग इथं आम्हाला टिकून राहायचं नाहीये. इथं आम्ही व्यावसायिक म्हणून नाही तर आम्ही ज्या पद्धतीने व्यक्त झालेलो आहोत त्या पद्धतीने आम्हाला तुम्हाला व्यक्त व्हायला शिकवायचं आहे. हा एकच हेतू आहे आणि हेच आपण शिकलं पाहिजे. या हेतूमुळे काय होतं की या प्रोसेसमध्ये या सगळ्या टास्क आपण डिझाईन करतो, आपण ज्या काही कार्यशाळा डिझाईन करतो, आपण जे काही व्हिडिओ नवनवीन निर्माण करतो, त्याच्यामधून पुन्हा एकदा हिलिंग प्रोसेस चालू होते, पुन्हा एकदा आमची रिव्हिजन होते, पुन्हा एकदा आमचं आमच्या भावनांवरती काम करणं होतं आणि मग रेसमध्ये टिकून राहणं हा प्रश्नच उरत नाही. आपोआपच रिक्रिएशन होतं, आपोआपच रिफ्रेशमेंट होते आमची आणि मग एक कलाकार म्हणूनच या सगळ्या गोष्टींकडे पाहणं शक्य होतं. आणि जोपर्यंत ही जी आपली मानसिकता आहे, हा जो आपला हेतू आहे तो अगदी स्वच्छ आणि छान आहे, तोपर्यंत आपल्याला यश हे मिळणारच आहे. जेव्हा फक्त प्रतिभाशक्तीवरती लक्ष केंद्रित करणं आणि शांत ठिकाणी काम करणं तुम्हाला जमतं, तेव्हा सगळ्याचाच फायदा होतो आणि इतर सगळ्या प्राधान्यांना देखील न्याय मिळतो. कारकिर्दीच्या कोणत्याही टप्प्यावर तुमच्या मनातला टीकाकार तुम्ही पुरेसा सर्जक नाही हे कधीही ओरडून सांगू शकतो. तुमच्या कल्पना फारशा चांगल्या नाहीत, कलेवर वेळ घालवणं हा वेळेचा दुरुपयोग आहे, तुमचं काम लोकांना फारसं आवडत नाही, तुम्ही अयशस्वी ठरला असं तो आतला आवाज सांगतो. कधी कधी तो आवाज डोकावतो किंवा तोच आवाज तुम्ही करता हे सगळंच योग्य आहे आणि तुम्ही म्हणजे जगानं कधीच न अनुभवलेलं अद्भुत आश्चर्य आहे असंही सांगू शकतो. कोणता आवाज ऐकायचा आहे ते आपल्या हातात आहे. कित्येक वेळा हे बाहेरचे आवाज मनानं लहानपणी ग्रहण केलेले असतात. बऱ्याचदा असं असतं की आपण आत्ता जे जगतोय या जगण्यावरती आपल्या बालपणाचा खूप मोठा प्रभाव पडलेला असतो. कारण तेव्हापासूनच आपण वेगवेगळ्या परिस्थितीतून जसे स्वतःला बाहेर काढत आलोय तशीच आपली मानसिकता घडत गेलेली असते. आणि जर वेळोवेळी आपण त्या मानसिकतेवरती काम केलं नाही तर लहानपणीतल्या छोट्या छोट्या ट्रॉमामधून आपण आजही बाहेर पडलेलो नसतो आणि हे आपल्याला प्रकर्षाने जाणवत देखील असतं. सतत टीका करणारे पालक, शिक्षक, गुरु यांच्याकडून ते ऐकावे लागलेले असतात. ते जे आवाज असतात ते सतत पालक आपल्यावरती ओरडत असतात किंवा शिक्षक आपल्यावरती ओरडत असतात, त्यांच्याकडून आपल्याला ते आवाज ऐकावे लागलेले असतात. आपण दुसऱ्या कोणाचं तरी आपल्याबद्दलचं मत अंगीकारलेलं असतं. कोण आपल्याला काय म्हणेल, कोण आपल्याबद्दल काय विचार करतंय याचा तर आपण इतका विचार करत असतो की मला वाटतं अर्ध आयुष्य आपलं याच विचारांमध्ये निघून जातं. इतर कोणत्याही बाह्य फुटकळ गप्पांइतकेच हे आवाज खरं तर परके असतात. तुम्हाला कामात आतून किंवा बाहेरून कोणताही ताण जाणवला तर स्वतःचं निरीक्षण करण्याच्या गरजेचा तो संकेत असतो. कलाकारांना स्वतःला या सगळ्यापासून दूर आणि त्रयस्थ ठेवायला हवं. या सगळ्या नकारात्मक भावनांपासून कलाकार स्वतःला केव्हा दूर ठेवू शकतो? ज्या वेळेला तो सातत्याने व्यक्त होत राहतो, ज्या वेळेला तो सातत्याने त्याच्या कलेवरती काम करत राहतो, असं मला वाटतं. ताण, जबाबदारी आणि भीती हे कशाचे तरी परिणाम आपलं लक्ष विचलित करतात. नेहमी आपल्या मनावरती ताण असतो, जबाबदारी असते आणि कशाची तरी भीती असते. त्यामुळे आपण आपल्या कामामध्ये 100% देऊ शकत नाही. मला असं वाटतं की सातत्याने स्वतःवरती आपण जर काम करत राहिलो तर मग पुन्हा स्वतःला भरकटल्यानंतर मूळ पदावर आणण्यापर्यंतचा जो वेळ आहे, ती जी ऊर्जा आहे ती वाया जाणार नाही किंवा त्या ऊर्जेसाठी वेगळा वेळ द्यावा लागणार नाही. तो वेळ आपण थोडा थोडा रोज देत आलो स्वतःला तर मग मूळ पद सोडून आपण दुसरीकडे कुठे जाणारच नाही. हे सगळं जर आपल्याला मनातून काढून टाकायचं असेल तर आता जे आहे ते मान्य केलं पाहिजे, स्वीकारलं पाहिजे. आपल्यावर टीका होईल याचं ओझं किंवा लोकांच्या अपेक्षेनुसार वागण्याचा मनावरचा ताण जाणून घेतला पाहिजे. व्यावसायिक यश हे पूर्णपणे आपल्या नियंत्रणाबाहेर आहे हे आधी लक्षात घेऊयात. तुम्हाला आवडेल तसं काहीतरी तुमच्या संपूर्ण क्षमतेनुसार आत्ता या क्षणी तुम्ही तयार करता आहात इतकंच महत्त्वाचं आहे. आपण जे आत्ता करतोय त्यातून आपल्याला यश मिळेल का, लोकांना ते आवडेल का, हा सगळा भाग पूर्णपणे वेगळा आहे. याच्याकडे जर आपण लक्ष देत बसलो, कोणाला किती यश मिळतंय मग आपल्याला तेवढं यश का मिळत नाहीये, याकडे आपण जर लक्ष देत बसलो तर आपण जे करतोय त्याचा आनंदच आपण घेऊ शकणार नाही. आणि आनंद आपण नाही घेऊ शकलो तर मग आपण जे करतोय त्यात आपल्याला यशच मिळणार नाही. आणि म्हणूनच जे आपण करतोय तिथे आपल्या सगळ्या क्षमता लावून त्याचा आनंद घेत त्या गोष्टी केल्या तर मला असं वाटतं 100% यश आपलंच आहे. पण तरी देखील आपण हे गृहीत धरलं पाहिजे की आता मिळालेलं यश शेवटपर्यंत असेलच असं नाही, किंवा आता जर आपण अयशस्वी असू तर पुढे जाऊन आपण यशस्वी होणार आहोत, किंवा कधी कधी आपल्याला यश मिळणारही नाही असंही असू शकेल. फक्त आपल्याला आत्ता आपण जे करतोय त्यामध्ये आपल्या सगळ्या क्षमता लावून द्यायचं आहे, इतकंच करायचंय. तुमच्या आतल्या आवाजानुसार काम करता येण्या इतकं स्वतःला मुक्त करून घेणं ही एका प्रकारची ध्यानधारणा आहे. जो विचार आतमधून येतोय, जो आवाज आतमधून येतोय त्यानुसार जर आपण निर्णय घेऊ शकलो, कुठं थांबायचं आहे, कोणासोबत काम करायचं आहे, कोणासोबत काम करताना अडचणी येत आहेत आणि तिथं डिसिजन घेणं गरजेचं आहे की मला आता थांबायचं आहे, जे काही आपलं आहे ते सोडणं सुद्धा आवश्यक आहे. तो आतला आवाज ओळखता येणं खूप जास्त गरजेचं आहे आणि ती एक प्रकारची ध्यानधारणाच आहे, मेडिटेशनच आहे. वर्तमानातल्या आत्ताच्या क्षणातले सगळे ताण बाजूला ठेवून मी फक्त एकाच गोष्टीवर लक्ष केंद्रित करणार आहे, ती म्हणजे उत्कृष्ट काम करणं असं म्हणायला शिका.
सगळ्या गोष्टी बाजूला ठेवूयात आणि उत्कृष्ट काम मी करते आणि मी उत्कृष्ट काम करणारच असं म्हणायला शिकूयात. या काळात लक्ष विचलित करणारं काही घडलं तर तिकडे लक्ष केंद्रित करू नका आणि दुर्लक्षही करू नका. तिकडे पाहण्यात ऊर्जाच खर्च कशाला करायची ना? आपण जर तिकडे पाहिलंच नाही तर दुर्लक्ष करायचा प्रश्नच येत नाही. दुर्लक्ष करण्यासाठी वेगळी ऊर्जा लावावी लागते. त्यामुळे अशा काही गोष्टी त्रासदायक असतील तर तिथून अगदी बाहेर पडलं पाहिजे. आपल्या सगळ्या मेमरीमधून, सगळ्या ठिकाणाहून त्या गोष्टी सोडून दिल्या पाहिजेत. आपल्याला त्या दिसताच कामा नयेत. अशा पद्धतीने आपण सगळ्यातून बाहेर पडलं पाहिजे. ते जे क्षण आहेत ते जाऊ देत. जसे पर्वतावरून अलगदपणे ढग निघून जातात तसेच लक्ष केंद्रित करायची सवय असा सराव वारंवार केल्यानं लागत असतो. मग ती सवय प्रत्येक कामात वापरता येते. काही काळानंतर दबलेले आवाज ट्यून आउट करणं आणि कामात हरवून जाणं यासाठी तीव्र इच्छाशक्तीचा वापर करण्याची गरज संपून ती सहज कमावलेली क्षमता बनल्याचं मला लक्षात येईल. काम करण्याची इच्छाशक्ती किंवा मला काम करायचंय असं सुरुवातीला काही काळ आपल्याला पुश करावं लागेल, ती इच्छाशक्ती निर्माण करावी लागेल. पण या प्रयत्नात जर आपण राहिलो, हे जे सगळे मुद्दे लक्षात घेऊन आपण आपलं काम करत राहिलो, आपण आपलं प्रोजेक्ट करत राहिलो, मग ते ऑफिसचं असू देत, व्यवसायाचं असू देत किंवा साधं घरातलं बागकाम असू देत किंवा आनंदी जीवन जगणं असू देत, हे जे सगळे मुद्दे लक्षात ठेवून आपण इच्छाशक्ती सुरुवातीला निर्माण करत राहिलो आणि सातत्याने स्वतःला पुश करत राहिलो तर काही कालावधीनंतर तुमच्या लक्षात येईल की काम करण्यासाठी वेगळं काहीतरी करायची गरज पडत नाही. ती आपली एक क्षमता बनते की आपण कुठेही, केव्हाही आणि कसंही आणि कोणासोबतही काम करू शकतो, वेळोवेळी योग्य निर्णय घेऊ शकतो. अगदी आपल्या विचारांचा जो प्रवाह आहे, आपलं जे काम आहे ते इतकं स्पीडअप घेतं की तिथे आपण स्वतःला आपोआपच प्रत्येक साच्यामध्ये बसवू शकतो, कारण ती क्षमता आपण स्वतःवरती काम करून, वर्षानुवर्षे स्वतःवरती काम करून मिळवलेली असते. आणि म्हणूनच बाकी सगळ्या गोष्टींच्या मागे लागण्यापेक्षा व्यक्त होणं आणि ह्या क्षमता स्वतःमध्ये निर्माण करणं याच्या प्रयत्नात आपण सातत्याने राहिलं पाहिजे. बुक टॉक विथ सायली या सिरीजचा आजचा हा भाग तुम्हाला कसा वाटला मला कमेंट्समध्ये सांगायला विसरू नका. तुम्हाला आणखी कोणत्या पुस्तकावरती बोललेले मी आवडेल ते देखील मला कमेंट्समध्ये सांगा. लवकरच भेटेन अशाच एका नवीन छान विषयासोबत. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या.